पंचवीस वर्षात काय केलं याचा हिशोब आधी दिला पाहिजे, दिला पाहिजे ना, खरं आहे का नाही? एवढ्या हळूहळू आवाजात ऐकायला जाईल का त्यांना? हिशोब दिला पाहिजे का नाही? पंचवीस वर्षाचा हिशोब देऊन मत मागितलं पाहिजे. पंचवीस वर्षात आम्ही शहरात किती दिवे लावले, दिवे म्हणजे हे लाईटचे. पंचवीस वर्षामध्ये या शहरामध्ये आम्ही किती दिवे लावले, मग एवढे दिवे लावले सुद्धा आमच्या गल्लीत दिवा अजून का नाही लागला, याचं उत्तर द्यायला लागेल का नाही द्यायला लागेल? मग पंचवीस वर्षाचा हिशोब मांडला आणि निवडणुकीला सामोरे जावा. मला आल्यापासून मगाचपासून सांगताय भाऊ त्या अमृत योजना बोललं पाहिजे. कुणी जर मला सांगितलं की इथल्या नेत्यांना म्हसवडच्या पाण्याची फारच चिंता आहे, फारच चिंता आहे, बरोबर आहे. मी सिद्धनाथाचं म्हसवड आहे ना आमचं, आपलं कुलदैवत आहे, आणि कुलदैवताच्या मातीची चिंता असली पाहिजे ना, त्याच्या अगोदर आपल्या मातीची चिंता असली पाहिजे. आज ज्या मातीनं पंचवीस वर्ष सत्ता आपल्यासोबत दिली, ज्या जनतेनं पंचवीस वर्ष आपल्यावर विश्वास टाकला, त्या जनतेला पुरेसं पाणी का मिळत नाही आणि आम्हाला पाणी देता आलं नाही म्हणून म्हसवडमध्ये पाणी नाही हे सांगायची वेळ का आली? मी आपल्याला नम्रपणे सांगेन, बाकी सगळं सोडून द्या, पण अमृतची पाणी योजना जी आहे, या पाणी योजना खूप राजकारण झालं आणि खूप पत्रकार परिषदा झाल्या झाला. ही पाण्याची योजना पंधरा बारा दोन हजार बावीस ला पहिल्यांदा प्रस्ताव गेला आणि हा गेलेला प्रस्ताव नाकारला, रिजेक्ट झाला. हा प्रस्ताव रिजेक्ट झाला. हा प्रस्ताव पंधरा तीन दोन हजार तेवीस ला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे निलेश निलेशचे सहकारी अध्यक्ष, त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी, आम्ही सगळे मिळून आदरणीय देवेंद्रजींच्याकडे गेलो. त्यांच्याकडून या प्रस्तावाला खास बाब म्हणून मान्यता आम्ही आणली आणि पंधरा तीन दोन हजार तेवीस ला हा अमृतचा प्रस्ताव मंजूर झाला. तेव्हा अजितदादा आमच्या सरकारमध्ये नव्हते, ते विरोधी पक्षात होते.
त्यांनी मदत केली म्हणून सांगतात. माझं म्हणणं काहीच नाही, दादांनी त्यांना मदत केली नाही केली हा सगळा विषय बाजूला ठेवा, पण त्याच दादांच्या नेतृत्वाखाली हे महाशय गेल्या पंचवीस वर्षापासून या शहरातली शहराची सत्ता भोगत होते, तेव्हा का नाही हा पाण्याचा प्रश्न सुटला? अठ्ठावीस कोटी रुपये या पाणी योजनेसाठी निलेश आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने प्रयत्न केले, म्हणूनच आणले या योजनेचं काम आता पूर्णत्वाला आले, जवळजवळ पूर्णत्वाला हे पा-, का पाण्याचं काम आलं, पाण्याचं काम चालू आहे. अशा अनेक योजनांच्या संदर्भातली भूमिका मांडली आणि या आशयानं मी म्हसवडचंही सांगतो, इथं तर दिलेच अठ्ठावीस कोटी, दादा इथं फक्त अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर आहेत. माझ्या म्हसवड शहराला ब्याऐंशी कोटी रुपयाची पाणी योजना पूर्ण झाली. पाणी प्यायचं असलं, आंघोळ करायची असली तर कधी या, माझी अडचण नाही. आणि जयकुमार गोरे आणलेलं पाणी बघायचं असलं तर इकडे लांब कशाला जात आहे, कोंबरवाडीत कॅनॉलमध्ये उभं राहा, म्हसवडमध्येच निघतंय, मध्ये आधी अडचणच नाही. पाण्याबद्दल माझ्या बोलायचं, माझ्या बोलून प्रश्न संपत नाही. जयकुमार गोरेंनी आणि निलेश मानेंनी आम्ही सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नातनं या शहरामध्ये पाण्याचं तर आणलंच आणलं अमृतच्या, पण हे जोपर्यंत महाभाग सत्तेवर होते तोपर्यंत गावाला काय आलं हिशोब उद्याही द्या, मी उद्याही परत यायला तयार. आणि माझी गरजच नाही, माझा निलेश बास आहे त्याला, माझी आवश्यकता लागणार नाही. जसे हे मासे खुर्चीवर उतरले तसे पहिला जी आर पाच कोटी रुपये आणला, दुसरा परत पाच कोटी आणला, तिसरा परत पाच कोटी आणला आणि पुन्हा चौथा तीन कोटी आणला. अठरा कोटी रुपये हे खुर्चीनं उतरल्यावर आम्ही या म्हसवड शहरासाठी दिले आणि सगळ्या समाज बांधवाला दिले, सगळ्यांसाठी काम केलं. खास करून मला आपल्या म्हसवडकर, आपल्या रहिमतपूरवालाकरांना मनापासून मला विनंती करायची, आपण पंचवीस वर्षाचा कालखंड बघितला आहे, पंचवीस वर्षाचा कारभार आपण बघितला आहे. निलेश सारखा एक मुलगा चोवीस बाय सात लोकांच्या सेवेमध्ये असणारा एक मुलगा, चोवीस बाय सात, रात्री अपरात्री कुठं काय घडलं, कुठं अडचण आली, कुणा प्रसंग आला, कधी दवाखान्याचा विषय आला, कधी कुणाचा ऍक्सिडेंट झाला, कुणाला कसली अडचण असू दे, चोवीस तास हा पोरगा लोकांच्या सेवेत असतो. चोवीस तास. अनेकदा माझ्या शिव्या खाल्ल्या, रात्री किती वाजले तू का फोन केलाय, रात्री किती वाजल्या तू का मुंबईत पोचलाय, रात्री किती वाजल्या तू का इकडे येतोय. पण या रहिमतपूर शहरातल्या आजूबाजूच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यासाठी रात्रंदिवस मेहनत करणारा हा निलेश आपल्या सगळ्यांच्या समोर आज उमेदवार म्हणून तुमची सेवा करण्यासाठी, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या समोर उभा आहे.